नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत प्रसादासाठी लागणारा शिरा कसा बनवायचा. त्याच्यासाठी मी इथे काही साहित्य घेतले. तर प्रसादासाठी शिरा बनवताना आपल्याला रवा, साखर आणि तूप एका क्वांटिटीमध्ये प्रमाणामध्ये घ्यायला लागतं. तर मी इथे रवा, साखर आणि तूप घेतले. वेलची पावडर, बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे करून घेतलेत, मनुका आणि एक केळं मी बारीक चिरून घेतले. आता मी इथे कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. तर मी कढई गरम करून गॅसची फ्लेम कमी करून घेतली आहे. आता मी त्याच्यामध्ये तूप घातलं आहे. तूप इथे मी अर्धी वाटी वापरले. तूप छान गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये रवा घालायचा आहे. तर रवा आपल्याला बारीक वापरायचा आहे. 0 नंबरचा रवा मिळतो बाजारात, तो रवा इथे वापरायचा आहे प्रसादासाठी. आता तुपामध्ये छान असा 5 मिनिटं परतून घेऊया. आता मी 5 मिनिटं असंच परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये काजूचे तुकडे आणि मनुका टाकलेत. मनुका आणि काजू मी आधी नाही भाजून घेतलेले तुपामध्ये, रव्याबरोबर टाकलं तरी पण ते छान फुलले जातात. आता थोडं परतून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये छान परतून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहे केळाचे तुकडे. तर केळ्याचे तुकडे आपल्याला थोडा रवा भाजल्यानंतर घालायचा आहे आणि ते असे रव्यामध्ये छान शिजवून घ्यायचे तुपामध्ये. नंतर टाकले की त्याचा वास मारतो, त्याच्यामुळे रवा भाजतानाच घालायचे. आता मी इथे बदामाचे तुकडे घातलेत. आता हे सगळं आपल्याला लाल होईपर्यंत 10 ते 15 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. सतत असं फिरवत परतत राहायचं आहे रवा. हे बघा, रवा आपला भाजत आलाय. अजून एक 5 मिनिटं भाजून घेऊया. रवा छान लाल झालाय. आता त्याच्यामध्ये मी रव्याच्या दुप्पट दूध गरम करून घेतलंय. म्हणजे 1 वाटी रवा तर 2 वाटी दूध गरम करून घेतलंय मी. आपल्याला आता हे सगळं असं फेटून घ्यायचं रव्यामध्ये आणि असंच 1 मिनिटभर त्याला शिजू द्यायचं दुधाबरोबर रव्याला. रवा बघा छान असं दुधामध्ये शिजलाय. छान असं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी एक 5 मिनिटासाठी झाकण दिलंय. 5 मिनिटं आपण वाफवून घेऊया रव्याला.
5 मिनिटांनंतर बघा रवा छान फुललाय. आता ह्याला छान परतून घेऊया. छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातली आहे वेलची. आता हे आपल्याला रव्यामध्ये परतून घ्यायचे, साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. आता साखर घातल्यानंतर परत आपला रवा पातळ होतो. इथे बघा आता रवा पातळ झालाय, त्याच्यामध्ये पूर्ण साखर विरघळली आहे. आता मी परत 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. 2 मिनिटांनंतर वाफ काढून घेतली आहे मी. आता इथे बघा आपला शिरा छान असा तयार झालाय. मस्त असा मऊसूत प्रसादाचा शिरा तयार झालाय. मी प्लेटमध्ये तयार दाखवते काढून तुम्हाला. इथे मी तुळशीची पानं घालणार आहे. छान असा प्रसादाचा शिरा तयार झालाय. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.